गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? आणि सकाळ झालेली आहे, पहिला चहा आणि माझं सगळं आवरून आंघोळ झालेली आहे. आणि आता हा नाश्त्याला चहा ठेवला आहे, तुम्ही बघताय. आणि एकीकडे मी स्वयंपाक सुरू केलेला आहे. सो सुंदर अशी पहाट आहे, मॅक्सिमम कामं झालेली आहेत. चला आपण बघू आता टेरेसमधला व्ह्यू कसा आहे सकाळचा आमच्या. तर हे बघा, सुंदर असा व्ह्यू आहे टेरेसमध्ये, छान वाटतं आहे एकदम. धुकं आहे, छान व्ह्यू आहे. पाहताय, सुंदर असा व्ह्यू आहे, छान वाटतंय सकाळचं. आज 5 मिनटंही बसायला मिळालेले नाही आहेत, आता बसेन नाश्त्यानंतर. आणि आंघोळ झाली की पूजा झाली की भूक खूप लागते लगेच. आमच्या घरात लवकर नाश्ता करायची सवय आहे. सो परत आपण आता आत जाऊया. पाहताय तुम्ही इथे सगळं झालेलं आहे जागच्या जागी. आणि आता आपण चहा पिणार आहोत मस्त. आणि एकीकडे स्वयंपाक करते मी. त्यानंतर मग रोजची दिनचर्या सुरू होईल, ऑफिस, बाकीची कामं. आज जमलं तर बेडरूममध्ये मला कपाट आवरायचं आहे, बघू जमतं का. तेव्हा मी तुम्हाला बेडरूम पण माझी शेअर करेन कशी आहे काय आहे. बघते आज वेळ मिळाला तर, let see. माहिती नाही कामाच्या अगदी म्हणजे व्यापात बिझी रुटीनमध्ये वेळ मिळेल का नाही, I don't know, पण ट्राय करणार आहे. आणि चहा झाला की पटकन आपण चहा पिणार आहोत आणि नाश्ता करणार आहे मी. येस, तर मग हॅलो, तर मी मिशोवरून हे असं या प्रकारचं एक प्लास्टिक मागवलं आहे, आपल्या जे शेल्फ असतात, रॅक असतात त्याच्यासाठी. तर हे तुम्ही पहा, आता मी हे लावायचं काम करते. दुपारची वेळ आहे, म्हणले पटकन उरकून घ्यावं आपण. तर पहिला रॅक तर मी लावून घेतलेला आहे, इथला खालचा पण लावून घेतलेला आहे याच प्लास्टिकने. बघू शकता तुम्ही कसं आहे, मी व्यवस्थित दाखवते एकदम. आणि आता मी हा रॅक लावते अजून, तर एक एक करून मी व्यवस्थित असं हे पसरून घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता हे व्यवस्थित मी याच्यात सामान ठेवणार आहे. तर आपण एक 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 अशा गोष्टी याच्यात ठेवणार आहे. एक एक लावून घेते मी सगळं. आणि हे प्लास्टिक मला खूपच आवडलं की आपल्या हातनं काही जर सांडलं तिथे रॅकमध्ये तर न्यूजपेपरच्या ऐवजी हे खूप चांगलं आहे, वॉशेबल पण आहे, हे मिशोवर आहे आणि नक्की तुम्ही मागवा, मला हे खूप आवडलेलं आहे. बघू शकता तुम्ही, रंग पण खूप छान आहे याचा आणि कधीही वॉशेबल आहे. काही मीठ सांडलं, तेल सांडलं, काहीही XYZ कुठलीही गोष्ट सांडू शकते. शक्यतो आपण व्यवस्थितच घेतो, पण कधीतरी होऊ शकतं. अजून हा कप्पा बाकी आहे माझा करायचा, खालचा हा सिंगल कप्पे बाकी आहेत, बाकी मी सगळं करून घेतलेलं आहे. या प्रकारे हे व्यवस्थित असं मी रॅक बसून घेतलं आहे. हे पार्टिशन कम रॅक असं आहे माझं. पुढच्या साईडने बघितलं, दरवाजाच्या साईडने, तर हे पार्टिशन दिसतं, मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, पुढच्या साईडनी हे पार्टिशन दिसतं असं. दरवाजातून आल्या आल्या हा दरवाजा आहे, इथून आल्या आल्या हे पार्टिशन वाटतं आणि आतल्या साईडनी पाहिलं की त्याच्यात मी सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तर या प्रकारे हा दरवाजा बघू शकता तुम्ही आणि या प्रकारे मी हे सगळं इथे व्यवस्थित असं मांडून ठेवलेलं आहे. तर मी पटकन असं सगळं मांडून घेते एकदा आणि परत तुम्हाला दाखवते. हे बघा, आता या पद्धतीने माझं सगळं व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. प्रत्येक कप्प्यामध्ये मी ते व्यवस्थित प्लास्टिक घातलेलं आहे, व्यवस्थित आवरलेलं आहे.
दररोज असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.